ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक मेरी मसूर दिंडोरी रोड पंचवटी. भारताच्या संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नीलकंठ प्रतिष्ठान कर मेरी मसूर पंचवटी नाशिक यांच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्रवीण रमेश जाधव, अध्यक्ष सूरज दमकोंडे, कार्याध्यक्ष नैतिक ससाने, खजिनदार रुद्र जाधव तसेच मंडळाचे सदस्य दीपक अहिरे, सावन भसरे, शांतिदूत लोखंडे, फिरोज शेख, प्रवीण आघाव, ऋतिक कर्डक, आदित्य जाधव, ऋषी जांभळे, वैभव बोंबले, मनोज दळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांनी उपस्थिती दिली. कार्यक्रमासाठी भव्य दिव्य डेकोरेशन उभारण्यात आले होते. संपूर्ण परिसरात प्रकाशमय करण्यात आला होता आणि वातावरणात उत्साह भरलेला होता. नीलकंठ प्रतिष्ठानने सामाजिक भान जपत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या हेतूने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. ब्युरो रिपोर्ट अक्षय खरोटेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
सालाबादप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही भव्य दिव्य असं डेकोरेशन इथं गुलमोहर नगर इथं केलेलं आहे आणि तमाम भीमसैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक नीलकंठ प्रतिष्ठान, नाशिक मसरूर.
काय नाव दादा आपलं?
नील माझं नाव प्रवीण रमेश जाधव.